हाय हॅलो नमस्कार, मी शोभा तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज खूप दिवसानंतर ना व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलेला आहे आणि तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की मी कशामध्ये काय कोणत्या विषयावर मी व्हिडिओ बनवणार आहे, ते कशा रिलेटिव्ह व्हिडिओ बनवणार आहे ते तुम्हाला नक्कीच समजलंच असेल थंबनेलवरून. तर खूप दिवस झाला व्हिडिओ करायचा होता, पण कामामधून काय वेळ भेटत नव्हता आणि त्यात थोडंसं विकनेस पण आहे, त्याच्यामुळे पण काय इच्छा होत नव्हती, मूड होत नव्हता बनवण्यासाठी व्हिडिओ. तर खूप दिवसाचा हा व्हिडिओ मला खूप दिवसापासून अगोदरपासून बनवायचा होता. तर चला आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर इकडे माझ्याकडे 1 2 3 मशीनी आहेत, शिलाईच्या आहेत. एक ही माझ्या शिलाईची आहे, एक ती क्लासची आहे आणि ती विडिंग फॉरवर्डिंगची आहे. अशा तीन माझ्याकडे मशीनी आहेत. तर खूप दिवसापासून हा व्हिडिओ मला बनवायचा होता, पण काही कारणास्तव म्हणजे आज उद्या करत करत हा व्हिडिओ पेंडिंग पडला. तर म्हणलं आज व्हिडिओ नक्कीच करावा. तर मला वाटते 14-13 वर्ष झाले असतील, 14 वर्ष चालू झालेलं आहे तेव्हापासून मी कपडे म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवत आहे. मला तेवढ्या 13 वर्षाचा, समजा 14 वर्ष 13 वर्षाचा मला खूप अनुभव आहे टेलरिंगमधला. म्हणजे लेडीज ओनली मी ब्लाऊज वगैरे शिवते, ड्रेसेस वगैरे ह्या 5-6 वर्षात शिवते. अगोदर फक्त ब्लाऊजच शिवत होते. तर मला 13 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यावरून तुम्हाला मी सांगते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला त्याचा थोडासा फार फायदाच होईल, नुकसान होणार नाही. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला पण आवडेल. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आताच मी तुम्हाला म्हणलं व्हिडिओला स्टार्ट करूया. तर माझ्याकडे ही पहिली एकच मशीन होती. ही पण माझ्या मिस्टरांनी वगैरे किंवा माझ्या सासरच्या माहेरच्या कोणीच नाही घेऊन दिली मला, माझ्या आत्याने मशीन घेऊन दिलेली आहे. तर मला पहिल्या स्टार्टला काहीच येत नव्हतं, म्हणजे कॉन्फिडन्स पण नव्हता की मी शिवल असं वगैरे नव्हतं. आणि माझ्या असं आहे की त्याच्यामुळे माझ्या घरचे पण असं वाटायचं की त्यांना ही पण नाही शिवू शकणार नाही, हिला काय येणार नाही, स्वतःचं शिवलं तरी बस. आणि माझा छोटा मुलगा असल्यापासून, म्हणजे माझा मोठा मुलगा आहे तो आता 9वीला जाईल, तर तो छोटा होता तेव्हापासून मी शिवते, म्हणजे 3 महिन्याचा होता तेव्हापासून मी क्लास केला, तेव्हापासून शिवलं. आणि घराच्या बाजूलाच आमचा क्लास होता, तिथे शिकली मी, थोड्या अंतरावर होता आणि तेव्हापासून मी शिवते. तर आता 13 वर्ष कंप्लीट झालेले आहे, फेब्रुवारीमध्ये 14 वर्ष झालेलं आहे, 14 वर्षात पदार्पण केलेलं आहे. तर मला 13 वर्षाचा फुल आणि कॉन्फिडन्स आहे, म्हणजे अनुभव आहे, नॉलेज आहे त्याचं मला तेवढं. तर बघा, माझ्याकडे पहिले एकच मशीन होती आणि खूप दिवस माझ्याकडे एकच मशीन होती. नंतर मी एक विडिंगची मशीन घेतली.
तर ती विडिंगची मशीन जी होती ना, ती माणसाने मला दुकानवाल्याने फसवलं. तर ती चेनवाली होती, ती खराब निघली. नंतर मी लॉकडाऊनच्या अगोदर 1-2 महिने अगोदर ती मशीन विकली आणि नंतर माझ्याकडे एकच मशीन होती. नंतर ना मी लॉकडाऊनमध्ये गावाला गेली आणि गावाला गेल्यानंतर ना आम्ही खूप दिवस गावाला राहिलो, म्हणजे 4 महिने राहिल्यानंतर गावाला घरी बसून काय करणार, पाऊस पण नव्हता, उन्हाळ्यामध्येच आम्ही गावाला गेलेलो होतो. मग तिथे एक सेकंड म्हणजे तिथे एक मशीन होती आमच्या तिथे थोड्या अंतर गावामध्ये. तर त्यांना असंच आम्ही बोलत बोलत विचारलं, तर त्यांनी बोलले आहे आमच्याकडे मशीन. मी ही मशीन जी आहे ना माझ्या क्लासची, ती मशीन त्यांनी तिथून घेतली आणि खूप छान मशीन आहे, मस्त मशीन आहे. म्हणजे जुनीच आहे पण खूप छान चालते मशीन. आणि ही घेताना मी मशीन मला आमच्या आत्यानी नवीन मशीन घेऊन दिलेली होती, मोटर विथ मशीन. म्हणजे मोटर घेतल्या, मशीन घेतल्याबरोबर लगेच मोटर पण घेऊन दिली. कारण बोलले लहान बाळ वगैरे आहे असं तसं, मग घेऊन दिली. तेव्हाच्या आता एवढी माझी मस्त चालते ना मशीन, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. किती वर्षांनी एकदा रिपेअरिंगला फक्त नेते मी, बाकीचा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि नंतर ती ती राहिली मशीन विडिंगची. लॉकडाऊन आल्यानंतर ना मला वाटतं 1 वर्षाने का 5-6 महिने मला विडिंगची मशीन आवडत होती. नंतर विकली, नंतर प्रॉब्लेम व्हायला लागला का विडिंग फॉल विडिंग साड्या कुठे कसं काय करायचं, नेहमी नेहमी दुसऱ्याकडे जायचं. थोड्या साड्या असेल तर ठीक आहे, जास्त साड्या असेल तर तुम्हाला पण परवडत नव्हतं नेहमी नेहमी दुसऱ्याकडे जायचं. मग मी ती मशीन घेतली. तर अगोदर फक्त एकाच मशीनवर शिकवायची. लॉकडाऊनच्या अगोदर आमच्या ताई आहेत ननंद, त्यांना ह्याच मशीनवर शिकवलं. नंतर ना लॉकडाऊनच्या क्लास पण स्टार्ट केली, ह्याच मशीनवर स्टार्ट केली. नंतर ना मग ती मशीन घेतली, क्लास पण ह्याच मशीनवर त्यांना मी शिकवलं, दोघींना, दोघी तिघींना ह्याच मशीनवर शिकवलं. नंतर ती मशीन आणली. तर घरातली कामं झाल्यानंतर ना मशीन घ्यायची नंतर आपण सेकंडमध्ये पण घेऊ शकतो, नवीनमध्ये पण घेऊ शकतो, त्याचा काही इश्यू नसतो. आपल्याला काम करणं महत्त्वाचं आहे. तर आपली सकाळी सगळ्यांची सगळी कामं आवरतात 10ला 11ला, 10पर्यंत सगळ्यांची कामं आवरत असतात. कोणाचं जास्त फॅमिली असेल तर 11 वाजत असतील. तर त्याच्यानंतर ना आपल्याला संध्याकाळपर्यंत काहीच काम नसतं, म्हणजे संध्याकाळी 4 वाजता तर काहीच काम नसतं. त्यावेळेत आपण फ्री असतो, तेव्हा काय करायचं, झोपायचं किती, टीव्ही किती बघणार, मोबाईल किती बघणार, आजूबाजूला इकडे तिकडे गप्पा पण किती मारणार, रोज रोज तेच काय बोलणार, काय करणार. त्याच्यापेक्षा घरात बसून आपली मुलं, फॅमिली, खाणं पिणं जे काय आहे, पाहुणे येणं जाणं, हे सगळं आपण करून आपण मशीनचं काम करू शकतो. महिन्यामध्ये आरामात घर बसल्या आपली मुलं, नवरा, फॅमिली सगळं सांभाळून 25,000 ते 30,000 रुपये आरामात कमवू शकतो. ते कसं तर बघा, आपण नवीन असल्यानंतर आपल्याला कुठल्याच गोष्टीचं नॉलेज नसतं. तर त्यासाठी आपण काय करायचं, स्वतःचे ब्लाऊज व्यवस्थित शिवल्यानंतर आपण स्वतःचे तर आपण शिवतो, आपल्या घरातले शिवतो, घरातले शिवत शिवत आपला हात बसला की थोडे बाजूचे पण आपल्या आजूबाजूचे असतात ते पण बोलतात माझं पण शिव. त्याच्यानंतर ते बोलतात की छान बसलं ब्लाऊज, की दुसरे पण बोलते का ताई कुठे शिवलं, कसं शिवलं. असं करत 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 म्हणजे आज आपण शिकल्यानंतर आपल्याला लगेच येत नाही आहे. त्यासाठी थोडंसं हात बसला पाहिजे, प्रॅक्टिस झाली पाहिजे, फिनिशिंग पण आली पाहिजे छान अशी. तर आजूबाजूचे शिवल्यानंतर ना आपल्या अशा हातातून खूप सारे ब्लाऊज गेले की आपल्या हात ऑटोमॅटिक.
आपला त्याच्यावरती हात बसतो, आपली फिनिशिंग येते, थोडं आपलं स्पीड पण वाढतं, शिवण्याचं स्पीड पण वाढतं. का तर आपण नवीन असेल तर थोडं थोडं शिवतो, थकतो. तर ह्या गोष्टी होतात. तर त्याच्यातून आपण काय करायचं, ते शिकत शिवत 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 करायचं. आणि आजकाल तर खूप सारे ऑप्शन आहेत. तेव्हा आम्ही ज्यावेळेस शिकलो तेव्हाच्या काळात काहीच नव्हतं ऑप्शन असं. आता तर मोबाईल वगैरे, यूट्यूब हे त्या गोष्टी आहेत. आणि तेव्हा मी तर माझ्या फॅशन डिझायनरचा क्लास लावला होता. तिकडे तर खूप अंतर होतं, तरी पण मला रोज नेऊन सोडायचे बाईकवर आणि घ्यायला पण येत होते दोन टाईम. तर माझ्या थोडंसं प्रेग्नेन्सीची इश्यू, दुसऱ्या वेळेस मुलाच्या वेळेस प्रेग्नेन्सी राहिली तेव्हा मग मी क्लास सोडला. म्हणजे फॅशन डिझायनरचा क्लास कंप्लीट झाला, म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारा माझा फायदा झाला असता, पण प्रेग्नेन्सी होती राहिल्यामुळे मग मी नंतर ना ते काही कंटिन्यू केला नाही. नंतर इकडेच आली, दोन दोन मुलं आणि एकतर माझं एकच मुलगा होता, पण छोटे मुलं हे ते सगळ्या गोष्टी, पावसाळा वगैरे, त्याच्यामुळे काहीच नाही मी केलं. नंतर ना सोडून दिला, तो विषय क्लोज झाला. म्हणजे नंतर ना खूप ठिकाणी क्लास, नंतर इकडे आल्यानंतर थोड्या दिवसांनी क्लास केला, पुन्हा फिनिशिंग आपली छान आली, हात बसला आणि आजूबाजूच्या वगैरे व्यवस्थित ब्लाऊज बसले की एकमेकीला बायकांची सवयच असते, एकमेकीला सांगतात. तर ठीक आहे, आपली ॲडव्हर्टाईज ते करतात, तर ते एकमेकीला सांगतात छान वगैरे बसले, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. तर आपली सगळी कामं आवरून सांभाळून मुलं बघून आणि 25,000 ते 30,000 रुपये जर एरिया जर चांगला असेल तर तुम्ही जास्त पण कमवू शकता. ब्लाऊज शिवून दिवसभरात आणि आपल्या घरामध्ये कुठे भाडं द्यायची गरज नाही, कुठे जॉबला जायची गरज नाही, दगदग करायची गरज नाही आहे, धावपळ करायची गरज नाही. आपल्या घरात आपली मुलं आणि मुलं बघत बघत आपली फॅमिली, खाणं पिणं, झोपून थोडंसं आपण थोडा वेळ दुपारी रिलॅक्स पण होऊ शकतो. कारण ते आपल्या घरात आहे आणि आपल्याला विचारणार कोण नाही. आपण रात्री 10 वाजेपर्यंत जर शिवलं, दुपारी थोडा आराम केला तरी आपल्याला कोण विचारणार नाही आहे. पण तेच आपण दुसरीकडे जॉबला गेलो तर त्यांच्या टायमानुसार आपल्याला सकाळी 9ला किंवा 10चा टायमिंग असेल त्या टायमाला जायचं, संध्याकाळी तेवढ्या कामामध्ये त्यांच्या वेळेनुसार आपल्याला राहावं लागतं. तसं आपल्या घरात तसं नाही आहे. आपल्या कामाच्या हिशोबाने आपण राहू शकतो. म्हणजे आपल्या घरी एखादे पाहुणे आले तर त्या दिवशी आपण ते काम सोडून आपल्या पाहुण्यांकडे लक्ष देऊ शकतो. त्याचा दुसऱ्या दिवशी पण आपण ते फास्ट जास्त ह्याच्यामध्ये आपण शिवू शकतो. म्हणजे ते आपल्यावर डिपेंड आहे. असं नाही आहे की ते जॉबचं सारखं नाही आहे, भारी आहे. म्हणजे मला तर असंच आवडतं अशा गोष्टी. जॉब वगैरे करणं खूप बेकार आहे का तर म्हणजे ज्याला गरज आहे ते करू शकतो. बेकार म्हणजे असं म्हणणार नाही, पण आपली छोटी मुलं आपल्या आपल्या तिथे जाणं येण्याची सोय नसेल किंवा छोटी मुलं वगैरे सांभाळून अशा गोष्टी आपण आरामात, मला तर असं वाटतं मी अशा काही बायकांना जॉबला पाठवत नसतात, त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे मशीनचा. आणि ह्याच्यानुसार आपण खूप काही करू पण शकतो. थोडी थोडी आपल्यामध्ये हिंमत पाहिजे आणि कॉन्फिडन्स पण पाहिजे मी करेन असं. आणि एखादं कसं असतं, ह्या ब्लाऊजमध्ये पण असं आहे की एक ब्लाऊज कधी एखादं छान पण येतो, कधी थोडंसं फिटिंगमध्ये वगैरे बिघडं झालं की बायकाला समजा माझं बिघडलं, तिने माझं बरं नाही शिवलं, तेव्हा पण आपलं मन घट्ट झालं पाहिजे की जसं आपल्याला शिवल्यानंतर छान शिवल्यानंतर जसं आनंद होतो तसं थोडंसं वाईट वाटल्यानंतर ती सहन करण्याची थोडीशी आपल्याकडे हिंमत पण पाहिजे, ताकद पण पाहिजे. नाहीतर कसं होतं की कोण काय बोललं की कोण बोलतं बाई तिने माझं ब्लाऊज बरोबर नाही शिवलं किंवा खराब केलं, बिघडलं, तर तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं. तेव्हा असं वाटतं बाई उगाच शिवाय शिकले मी, उगाच शिकली, मला असं असं तसं. तर ह्या गोष्टी पण म्हणजे कसं असतं की आता पार्लर आणि टेलरिंग ह्या दोन गोष्टींना खूप जण नावं ठेवतात. चांगलं असलं तरी चांगलं, जरा जर थोडं झालं तर बाई तिने बिघडवलं. पार्लरमध्ये पण तसंच आहे. मेकअपमध्ये थोडंसं हे झालं की सांगते बाई ती बरोबर नाही मेकअप करत, बाई ती ब्लाऊज नाही बरोबर शिवत, ह्या गोष्टी असतात. पण असू द्या, काही नाही, काही थोडेसे काही लोक सगळे समजून घेणारे असतात, काही नाही घेणारे असतात, थोडं असतं पण कसं पण असतं, ती सहन करण्याची ताकद पण आपल्याकडे पण पाहिजे. आणि आजकाल खूप सारी साडीच्या ड्रेसची पण फॅशन आहे. तर बघा त्या त्या ब्लाऊजला आपण साडीच्या ड्रेसला 400 रुपये, 500 रुपये, जसं आपल्या एरियानुसार शिलाई असेल तशी करू शकतो. आणि ब्लाऊजला सुद्धा बघा जसं जसं एरियानुसार डिझाईनचे ब्लाऊज शिवले तर आरामात 500 रुपये आपण एका ब्लाऊजचे कमवू शकतो. तर अशा आपण दिवसाला 4 जर ब्लाऊज शिवले तर बघा चार जर ब्लाऊज शिवले तर 2000 रुपये आरामात आपण कमवू शकतो. तर अशा म्हणजे आपल्याला प्रत्येक ब्लाऊज डिझाईनचं येईल असंच नाही आहे. जर जे जास्त तरी आपण फेमस असेल, डिझाईन वगैरे छान शिवत असेल तर नक्कीच आपल्याकडे येतात डिझाईनचे ब्लाऊज. आणि नॉर्मल पण ब्लाऊज जास्त नॉर्मल असतील तरी पण आपण आरामात 300 रुपये आरामात कमवू शकतो. 250, 300, 400, जसं तुमच्या एरियात जशा ज्या पद्धतीने प्रत्येकाकडे वेगळ्या भाव शिलाईचा दर आहे किंवा भाव आहे त्याच्यानुसार त्या होतात. तर असं आहे. आणि ड्रेसमध्ये पण खूप आज व्हरायटी निघलेल्या आहे, आजकाल खूप व्हरायटी निघलेल्या आहे. आजकाल ट्रेंड आहे की साडीच्या ड्रेस शिवायचे, तर त्याच्यामध्ये पण आरामात आपण एक ड्रेस जर शिवला तर आरामात 500 ते 600 रुपये आरामात आपण कमवू शकतो, का तर त्याची खूप सारी शिलाई आहे. तर आमच्या इकडे जर थोडीशी कमीच आहे, आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो त्याच्यामुळे ब्लाऊजची पण कमी शिलाई आहे आणि ड्रेसची पण खूप कमी शिलाई आहे. पण सिटीच्या ठिकाणी जर आपण घरगुती आपला शॉप आणि घरगुती जर शिवलं ना, थोडीशी आपण 50 रुपये कमी शिलाई घेतली तरीसुद्धा आपल्याला परवडतं. आणि ते शॉपमध्ये जर शिवायचं असेल तर आपल्याला शॉपचं भाडं, आणि आजकाल भाडं पण खूप आहे, खूप सारे असे आहेत रेट. तर आपण घरातूनच हे करू शकतो आणि आपल्याकडे आरामात 1 BHK तर खूप असतातच, हॉल, बेडरूम, किचन तर असतो, त्याच्यामध्ये आपलं खाणं पिणं, एक मशीन ठेवण्यासाठी आपण कुठे पण ॲडजस्ट करू शकतो. आणि आपण जर खूप असं छानमध्ये शिवत असेल तर क्लास पण घेऊ शकतो. का तर क्लासची फी आमच्या एरियामध्ये क्लासची खूप शिलाई फी आहे ना, खूप कमी आहे, तरी पण मी घेते, मला आवड आहे आणि करते मी. तरी पण माझे थोडे तब्येतचं फिटनेसमुळे मला थोडंसं दगदग झाली की अजिबात नाही जमत, तरी पण मी करते. का की ब्लाऊज शिवायचं हे.
ह्या गोष्टी. तर डिझाईनचे ब्लाऊज वगैरे शिवायचे असतात, ह्या गोष्टी पण खूप छान मॅनेज करता आल्या पाहिजेत आपल्याला. आणि आपण असं बोलतो अगोदरच की मला जमेल की नाही, जमेल की नाही, पण आपण ज्यावेळेस त्या गोष्टीमध्ये आपण पडेल ना तेव्हा ऑटोमॅटिक त्याचा आपल्याला त्या गोष्टी सवय होऊन जातात. तर ते ऑटोमॅटिक आपल्याला जमतात. तर ते आपल्याला कळत पण नाही की आपण ह्याच्यामध्ये आपल्याला कसं काय यायला लागलं. माझ्या सांगते, मला डिझाईन अजिबात करायला येत नव्हत्या. मी डिझाईन मला वाटत पण नव्हतं मला डिझाईन वगैरे, आणि खूप नवीन होती तेव्हा मला खूप डिझाईनचा शौक होता, ब्लाऊज डिझाईनचे म्हणजे घालायचे वगैरे स्वतःचे. मी कसे पण वाकड्या तिकड्या डिझाईन करायची, तर त्या डिझाईन कुठे फाटायच्या वगैरे, तरी पण मी मला नावं ठेवली, हसायचे, तरी पण मी हसले तर हसले, पण थोडंसं वाईट वाटायचं की मला येत नाही म्हणून हसतात, पण मी घाबरले नाही. म्हणजे मी शिवायचा प्रयत्न केला, कोशिश केली आणि खरंच आज मला खूप छान आणि खूप सुंदर अशी डिझाईन येतात. मी कोणाला पण डिझाईन मला विचारलं डिझाईन करून द्यायला तरी पण डिझाईन करून देते, का तर मला येतं, त्याचा कॉन्फिडन्स आहे मला. आणि म्हणजे मला येते त्याचा गर्वसुद्धा आहे मला, खूप छान वाटतं मला येतं म्हणून मी आणि कुठली पण कशी पण डिझाईन मी करून देते. तर असं असतं की हसणाऱ्यांचे दात दिसतात, तसं आपला कॉन्फिडन्स आपण डगमगू द्यायचा नाही. आपण आपल्या हिमतीने चुकलं तर चुकलं, आज चुकेल उद्याच्याला आपल्याला बरोबर नक्कीच येईल, उद्या नाही तर परवा दिवशी नक्कीच बरोबर येईल. हा कॉन्फिडन्स नक्कीच आपल्या मनावर ठेवायचा, नक्कीच आपल्याला छान येतं. तसंच मला पण बघा छान येतं डिझाईन वगैरे करायला, ब्लाऊज वगैरे शिवते मी खूप दिवसापासून, मला 13 वर्षाचा अनुभव आहे. आणि माझ्यामुळे माझं असं असतं की माझं जसं भलं झालं तसं दुसऱ्यांचं पण मी भलं करण्याचा प्रयत्न करते. तर आमच्या एरियामध्ये खूप कमी शिलाई आहे, तरी पण मी शिकवते आणि शिवते ब्लाऊजसुद्धा. तसेच आमच्याकडे पण खूप सारे टेलर आहेत, तर ते पण आमच्या बाजूला तर माझी नंद पण शिवते, नणंद पण शिवते, आमच्या ताई आहेत त्या पण दोघीजणी शिवतात, त्यांना मी शिकवलं आहे, त्या पण शिवतात, स्वतः पैसे कमवतात वगैरे हे गोष्टी. आणि बाजूबाजूलाच आम्ही राहतो, कॉमन गॅलरी आहे आमची, बाजूबाजूला राहतो, ते पण त्या पण कमवतात. तसं
तर खूप भारी वाटतं की आपण शिकवलं आणि त्या पण शिकल्या मनापासून आणि त्या पण लगेच पैसे कमवायला लागल्या, तर आपल्या मनाला खूप भारी वाटतं, खूप आनंद वाटतो. तर
तर तुम्ही दिवसाला आरामात 1000 रुपयेचं काम आरामात करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या घरातली मुलं, फॅमिली सांभाळून आरामात तुम्ही 4, किती बी तुम्ही स्लो शिवणार असेल तर 4 ब्लाऊज आरामात शिवू शकतात. का तर सकाळी आपण 11 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत कटिंग वगैरे पहिला पटापट कट करून घ्यायचे ब्लाऊज आणि नंतर शिवाय बसायचं. मोटर असेल तर फास्ट होतं, थोडंसं मशीन असेल पाया शिवत असेल थोडं स्लो होईल, पण नाही म्हणलं तरी 3 तरी 4 नाही शिवलं तुम्ही आरामात 3 ब्लाऊज शिवू शकता. 1000 रुपये तुमची शिलाई 200 रुपये असेल तर आणि 300 रुपये शिलाई असेल तर 3 ब्लाऊजचे 250. आणि आजकाल सगळीकडेच ती 250-300 रुपये शिलाई आहे अस्तरच्या ब्लाऊजची. त्याच्यामुळे तुम्ही आरामात 3 ब्लाऊज 4 ब्लाऊज आरामात शिवू शकता. तुम्ही जरा फास्ट टेलर असेल तर आरामात 5 ते 6 ब्लाऊज शिवू शकता. आणि मोटर असेल तर 4 आरामात न थकता व्यवस्थित फ्रीमध्ये. आणि रात्रीची खूप सुंदर अशी आनंदाची सुखाची झोप येते कामं केल्यानंतर ना. आणि इकडे तिकडे आजूबाजूला ज्याच्या त्याच्याकडे जाऊन आपण गोष्टी गप्पा करण्यापेक्षा हे काम खूप छान. याच्यातून आपल्याला पैसे पण भेटतात आणि त्यातून आपल्याला आपल्या वेळाचं कुणाच्या टेन्शनच नाही राहत. आपलं काम पण होऊन जातो, आपल्याला चार पैसे पण भेटतात, आपला वेळ पण कुठे गेला आपल्याला काहीच कळत नाही. तर पैशाची तर प्रत्येकालाच गरज असते, असं कुठेच नाही की पैशाची गरज नाही असं. त्याच्यामधून आपण स्वतःच्या कमाईनं स्वतःच्या हिमतीवर आपण ते करू शकतो. खूप छान आहे, म्हणजे घर बसल्या आणि खूप छान मस्त सगळ्यांना बोलत चालत हसत खेळत करणारं काम आहे. असं सिरियसली टेन्शन घेण्यासारखं काहीच काम नाही. आणि मोटर आहे, मोटर तर असतेच मशीनला. थोड्या दिवसात आपण नवीन असतो तेव्हा आपल्याला जमत नाही, थोड्या दिवसात मोटर घेतली की छान मध्ये मस्त होऊन जातं काम, ते पण घरी बसल्या. तर मला तर असं वाटतं की छान वाटतं, भारी वाटतं अशा गोष्टी करायला. आणि आपल्यामुळे जसं दुसऱ्यांचं पण आपण जसं चार पैसे कमवतो तसं ते पण चार भरपूर पैसे कमवतील असं पण वाटतं. तर माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला चांगलंच असं घ्यायला भेटेल, असं वाईट असं घेणार नाही. जर व्हिडिओ माझा आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बघा तुम्हाला कसं वाटतं ते. आणि फिनिशिंगवर पण डिपेंड असतं, आपल्या फिटिंगवर पण डिपेंड असतं. आपण नवीन आहे तर आपल्याला डिझाईन नाही जमत, तर तुम्ही साधं पण ब्लाऊज अगोदर साधं साधं शिवत शिवत नंतर हळूहळू डिझाईनचं करू शकतो. आणि आजकाल यूट्यूबला वगैरे खूप छान छान व्हिडिओ भारी भारी दाखवतात, किती छान समजून सांगतात, तर तिथे पण बघायचं. नंतर हळूहळू नंतर आपल्याला नक्कीच येतं डिझाईन वगैरे करायला. पहिली गोष्ट आहे की आपली फिटिंग फिनिशिंग कसं काय आहे त्याच्यावर डिपेंड असतं. आणि नंतर ना मग आपल्याला डिझाईन करा आपण वाढायचं. लगेच तुम्ही डिझाईन करायला तुम्हाला येणार नाही, का तर आपल्याला हे गरजेचं आहे येणं, साधं ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी ते येणं गरजेचं आहे.
हा व्हिडिओ ह्याच नोटला आपण इकडेच थांबू. जर काही माझ्याकडून चुकलं असेल तर नक्कीच माफ करतील अशी आशा आहे. आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला चांगलंच काहीतरी घ्यायला भेटेल, वाईट असं काहीच भेटणार नाही. तर नक्कीच आवडल्यास नक्कीच लाईक करा.
माझ्या पद्धतीने मला जसं वाटतं तसं तसं मी तुमच्याशी शेअर केलं. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच पुढचे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, त्यांच्या पण फायद्याचा होईल व्हिडिओ. आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि बाय.